कर्मफळ. तुमचा मुलगा, तुमची सून, तुमची मुलगी, तुमचा जावई तुमच्या आयुष्यात उगाचच येत नाहीत. प्रत्येकाशी तुमचं काहीतरी घेणं देणं असतं, म्हणूनच ते तुमच्या जीवनामध्ये येत असतात. तुमचं त्यांच्याशी देण्याघेण्याचा हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की ते त्यांच्या वाटेनं निघून जातात. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की अमुक व्यक्ती माझ्या जीवनात आली, तिने माझ्या जीवनाची राख रांगोळी केली. पण त्यानं येऊन तुमच्या जीवनाची राख रांगोळी केलेली नाही, तर तुम्ही कधी ना कधी त्यांच्या जीवनामध्ये तसे दुःख दिले होते, म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी तो ह्या जीवनामध्ये तुमच्या आयुष्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. कारण आपण केलेलं कर्म हे नेहमी फिरून येत असतं, ते कधीच चुकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका सैन्यामध्ये एक शिपाई होता, त्याचे नाव राजमल. तो लहानपणापासून अनाथ होता. त्याचे आईवडील तो लहान असतानाच वारले होते, तर त्याला बहीण भाऊ नव्हते. त्यानं स्वतःच्या कष्टावरती स्वतःचं जीवन उभारलेलं होतं. त्यानंतर तो सैन्यामध्ये भरती झाला. सैन्यामध्ये त्याला जी मिळकत मिळत होती ती तो स्वतःला जितकी लागेल तितकी वापरून बाकीची साठवत असे. त्या सैन्याच्या छावणीमध्ये एक व्यापारी नेहमी येत असे. तो तिथे धान्याचा पुरवठा पुरवण्यासाठी येत असे. त्याच्यासोबत राजमलचे हळूहळू ओळख वाढू लागली. दोघं एकमेकांचे लवकरच घनिष्ठ मित्र बनले होते. राजमलबद्दल त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याबद्दल राजमलला आता सर्व काही माहीत झाले होते. काही दिवसांनंतर व्यापाऱ्यानं त्याला सांगितले, तुझ्याकडे तू इतकी मिळकत पुंजीच्या स्वरूपात जमा केलेली आहेस, पण ती जर का तू अशीच ठेवलीस तर तुला त्याचा काहीही फायदा होणार नाही. पण जर तीच तू माझ्या व्यापारामध्ये लावलीस तर त्याचा तुला खूप फायदा होईल. तुझं पुढील आयुष्य तू सुखासमाधानात घालवू शकशील. राजमलला व्यापाऱ्याचं हे म्हणणं पटलं. त्यानं विचार केला, माझं लग्न झाल्यानंतर या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायको मुलांचं जीवन खूपच सुखकर होऊ शकतं. त्यामुळे त्याने आपली जी जमा मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली. व्यापाऱ्याला देखील आपल्या व्यापारामध्ये जास्त भांडवल लाभल्यामुळे फायदा होऊ लागला. तो अगोदरच श्रीमंत होता, पण जास्त भांडवलामुळे त्याला अजून जास्त नफा झाला आणि तो अजून श्रीमंत झाला. आता व्यापारी देखील खूप आनंदामध्ये होता. त्यानं राजमलला ही गोष्ट सांगितली. राजमलला देखील खूप आनंद झाला. पण त्याच काळामध्ये लढाई सुरू झाली. त्यामुळे राजमलला लढाईसाठी जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी राजमलला जी घोडी मिळाली होती ती घोडी खूपच उन्मत्त होती. तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव घेत नसे. उलट लगाम लावल्यावरती ती अजून जास्त पळत सुटत असे. असे करता करता ती घोडी नेमकी एकदा दुश्मनाच्या छावणीत जाऊन थांबली.
तेथे लगेचच दुश्मनाच्या शिपायांनी त्याला पकडले आणि त्याला ठार केले. शिपाई मारला गेला ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो मात्र खूप आनंदित झाला, कारण आता जो झालेला नफा होता आणि मुद्दल देखील त्याला राजमलला परत द्यायची नव्हती, कारण राजमल मरण पावला होता आणि त्याचं कुणीही वारस नव्हतं. त्यामुळे ते सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडे राहणार होते. एक वर्ष निघून गेलं. व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न झाला. व्यापारी खूप आनंदी झाला. त्यानं पूर्ण गावभर पेढे वाटले. व्यापाऱ्याचा तो मुलगा खूप हुशार होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगले शिकवत होता. त्याच्या शिक्षणावरती तो खूप सारा खर्च करत होता, ज्याच्यामुळे त्याचा मुलगा मोठा होऊन आपलं नाव मोठं करू शकतो. मुलगा मोठा होऊ लागला, त्यामुळे व्यापारी खूप आनंदात होता. मुलाची बुद्धी देखील फार तल्लख होती. थोड्याच दिवसात मुलगा लग्नायोग्य झाला. तेव्हा व्यापाऱ्यानं ठरवलं, आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, तेव्हा आपण मुलाचे लग्न करून द्यावे आणि हा सर्व कारभार मुलाच्या हाती सोपवावा. आपण मात्र आता आराम करावा. त्याप्रमाणे त्याने मुलगी बघितली, लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी व्यापारी खूप आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता. त्याचं शिक्षण खूप चांगलं झालेलं होतं. आता मुलाचे लग्न झाले होते. व्यापार वृद्धी तर खूप चांगली झाली होती. त्यानं आता विचार केला, आपण ह्या व्यापातून मोकळं व्हावं. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतरच मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्यानं खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून झालं, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नव्हता. जो जितके सांगेल तितके पैसे व्यापारी खर्च करत होता, पण मुलाच्या प्रकृतीत मात्र तीळ मात्र फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टर त्याला म्हणाले, आता संपलं, तुमचा मुलगा आता वाचू शकणार नाही. त्याला जो असाध्य रोग झालेला आहे त्याचं निदान होत नाही, त्यामुळे या 2-3 दिवसांमध्ये त्याचा मृत्यू होणार. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून मात्र व्यापाऱ्याला खूप दुःख झालं. त्याला काय करावं ते सुचेना. तो खूप रडत होता, पण त्याचा उपयोग झाला नाही, कारण डॉक्टरांनी आता तो वाचणार नाही हे सांगूनच दिलेलं होतं. तो रडत रडतच आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो. तेव्हा घरी जाताना त्याला रस्त्यामध्ये एक सद्गृहस्थ भेटतो. त्या रडणाऱ्या व्यापाऱ्याला पाहून त्याला देखील आश्चर्य वाटतं. तो त्या व्यापाऱ्याला विचारतो, काय झालं, तुम्ही इतके का रडत आहात? तेव्हा व्यापाऱ्यानं सांगितलं, हा माझा मुलगा आहे, हा खूप हुशार आहे, खूप शिकला आहे, त्याचं लग्न झालं आणि त्यानंतर हा अचानक आजारी पडला आणि आता डॉक्टरांनी सांगितलं हा वाचू शकणार नाही. मी ह्याला वाचवण्यासाठी खूप खर्च केला, औषध पाणी केलं, पण आता त्याचा काहीही उपयोग नाही. हे ऐकून तो व्यक्ती शांतपणे म्हणाला, अहो इतकीशी गोष्ट आहे, याच्यासाठी तुम्ही इतके दुःखी आहात. आमच्या गावामध्ये एक वैद्यबुवा आहेत. ते वैद्यबुवा अगदी मेलेल्या माणसाला देखील खाडकन उठवून उभे करतात आणि तुमचा मुलगा तर जिवंत आहे. तुम्ही त्याच्याकडे त्याला घेऊन जा. ते तुम्हाला फक्त 2 आण्याचं औषध देतील. त्या 2 आण्यामध्ये तुमचा मुलगा खाडकन उठून उभा राहील. हे ऐकल्याबरोबर व्यापारी मात्र खूप आनंदी झाला.
तो आपल्या मुलाला घेऊन लगेच वैद्याकडे गेला. वैद्य मुलाला पाहताच म्हणाला, तुम्ही ह्याला मी दिलेलं औषध द्या, हा लगेच बरा होईल. त्याप्रमाणे व्यापारी त्याला 2 आणे देतो आणि औषधाच्या पुड्या देतो. व्यापारी त्यानंतर मुलाला आपल्या घरी घेऊन जातो. घरी आल्यानंतर वैद्याने दिलेली पुडी त्याला खायला देतो. ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप दुःखी होतो. त्याला काय करावं ते कळत नाही. तो रडत होता, त्याची बायको रडत होती, नवीन नवरी देखील रडत होती, संपूर्ण गाव रडत होतं. सर्वत्र वातावरण एकदम शोकाकुल झालं होतं. तेव्हा तिथून एक साधू जात असतात. सर्वत्र शोकाकुल वातावरण बघून ते एका व्यक्तीला विचारतात, काय झालं आहे? वातावरण इतकं शोकाकुल का आहे? तेव्हा तो व्यक्ती सांगतो, या व्यापाऱ्याचा मुलगा मरण पावलेला आहे. त्यानं त्याच्यासाठी खूप औषध पाणी केलं, खूप प्रयत्न केले, पण मुलगा मात्र वाचला नाही. त्याने त्याचे लग्न झालेले होते. त्याची पत्नी देखील अगदी तरुणच आहे. साधू स्मितहास्य करतात आणि ते व्यापाऱ्याकडे जातात. व्यापाऱ्याला विचारतात, तू इतका का रडत आहेस? तेव्हा व्यापारी रडतच सांगतो, माझा इतका तरुण मुलगा मृत्यू पावलेला आहे. त्याचं आत्ताच लग्न झालेलं होतं. मग मी रडू नको तर आणखी काय करू? तेव्हा साधू त्याला म्हणाले, अरे पण त्या दिवशी तर तू खूप आनंदात होतास. व्यापाऱ्यानं विचारलं, कोणत्या दिवशी? साधू म्हणाले, ज्या दिवशी त्या शिपायानं त्याची जमा रक्कम तुला दिली होती. तेव्हा व्यापारी म्हणाला, राजमलने मला त्याची जमापुंजी माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिली होती. त्यामुळे जो नफा होणार होता तो आम्ही दोघेजण वाटून घेणार होतो. त्यामुळे मी आनंदामध्ये होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढणार होता. त्यानंतर साधू म्हणाले, पण त्यानंतर देखील तू खूप आनंदात होतास. तू खूप आनंद साजरा केलास. तू पूर्ण गावभर पेढे वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? तेव्हा साधूने सांगितले, तू खूप आनंदी झालास त्या दिवशी, ज्या दिवशी शिपाई मरण पावला आणि त्यानंतर तुला मुलगा झाला, तेव्हा तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटलेस. तेव्हा व्यापारी म्हणाला, राजमल मरण पावला तेव्हा मी आनंदात होतो, कारण मला आता त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते, कारण त्याला कुणीही वारस नव्हते. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी पेढे वाटले, कारण मुलगा झाल्यामुळे माझ्या घरातील वातावरण आनंदी झाले होते. तसेच खूप वर्षानंतर माझ्या घरामध्ये संतान प्राप्ती झाली होती, म्हणून मी आनंदामध्ये सर्वांना पेढे वाटले. त्यानंतर साधू पुन्हा म्हणाले, पण त्या दिवशी तर तुझे पाय जमिनीला टेकत नव्हते, तू खूप आनंदात होतास. तेव्हा व्यापाऱ्यानं विचारलं, कोणत्या दिवशी? तेव्हा साधू म्हणाले, ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह झाला होता. व्यापारी म्हणाला, आता माझ्या मुलाचा विवाह आहे म्हटल्यावरती मी तर आनंदात असणारच ना. प्रत्येक वडिलांचं आपल्या मुलाचा विवाह थाटामाटात व्हावा, त्याला चांगली सहचारिणी मिळावी असे स्वप्न असतं आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळे मी आनंदात होतो. तेव्हा साधू त्याला म्हणाला, इतक्या सगळ्या दिवशी जर तू आनंदात होतास तर मग आज तू दुःखी का आहेस?
तेव्हा व्यापारी म्हणाला, आज तर माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे, त्यामुळे मी रडतो आहे. तेव्हा साधू त्याला म्हणाले, तू दुःख करण्याचं काहीही कारण नाही. राजमलकडून जे पैसे तू घेतले होते ते पैसे घेण्यासाठी तो तुझा मुलगा बनून आला होता. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तू पेढे वाटलेस, मुलाच्या शिक्षणावरती तू खर्च केलास, मुलाच्या राहणीमानावरती तू खर्च केलास. आता राहिलेली रक्कम जी होती ती तू मुलाच्या लग्नाच्या वेळेस खर्च केलीस. आता शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती, त्याच्यावरती तुला जो नफा झालेला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपामध्ये खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावरती त्या पैशामध्ये फक्त 2 आणे बाकी राहिलेले होते. ते 2 आणे, शेवटचे 2 आणे तू वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व हिशोब संपला आणि तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला, ठीक आहे, मी जे पैसे राजमलकडनं घेतले होते ते वसूल करण्यासाठी तो माझ्या घरामध्ये मुलाच्या स्वरूपामध्ये जन्माला आला होता. पण ही त्याची बायको जी आहे तिचं काय? ती तर आता तरुणच आहे, ती इतक्या तरुण वयामध्ये विधवा झालेली आहे. तेव्हा साधू म्हणाले, ही त्या राजमलची घोडी आहे जी ऐन तारुण्यामध्ये त्याला दुश्मनाच्या छावणीमध्ये घेऊन गेली होती आणि हिच्या उन्मत्तपणामुळे राजमल मारला गेला होता. तिच्या चुकीमुळे तो ऐन तरुण वयामध्ये मारला गेलेला होता. त्याची शिक्षा म्हणून ती ह्या जन्मी त्याची पत्नी म्हणून जन्माला आली. तिनं त्याला तरुण वयामध्ये धोका दिला होता, म्हणून या जन्मामध्ये राजमलने देखील तिला तरुण वयामध्ये धोका दिलेला आहे. तुम्ही जे केलेलं कर्म आहे ते तुम्हाला काहीही करून फेडावंच लागतं. त्याचे फळ तुम्हाला कधीच चुकत नाही. केलेलं कर्म माणूस विसरतो, पण ही सृष्टी हे कधीच विसरत नाही. आपला बदला घेण्यासाठी ती पुन्हा फिरून येतच असते. म्हणूनच तर म्हणतात ना की आपण केलेलं चांगलं आणि वाईट कर्म आपला पिछा कधीच सोडत नाही. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये परत येतच असतं. कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. आपण आज जे करतो त्याचे फळ उद्या आपल्याला वा आपल्या जवळच्यांना भोगावेच लागते. त्यामुळे प्रत्येकाने नेहमी चांगले विचार करावे, चांगले वागावे आणि चांगले कर्म करावे, कारण तेच उद्या आपल्याला सुखरूप रूपाने परत मिळणार आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून